रात्री साधारण 9-9:30च्या दरम्यान स्थानिक मच्छीमारांकडून आपल्याला परप्रांतीय नौकांचं आक्रमण गोळप पावसच्या दरम्यान झालेलं निदर्शनास आलं. त्या दृष्टीने लगेच आमची शासनाची गस्ती नौका आणि सागरी सुरक्षेशी निगडीत सुरक्षा रक्षक यांचा ताफा घेऊन आपण गोळप पावसच्या दरम्यान गस्त केली. गस्त करत असताना गस्ती नौका समोरून येत असतील पाहून या 35 ते 40 मलपीच्या नौकांनी आपली नौका घेरण्याचा प्रयत्न केला आणि नौका बंद पाडण्याच्या दृष्टीनं त्यांनी समुद्रामध्ये जाळी दोरी फेकून दिल्यामुळं आपल्या गस्ती नौकेचा फॅन बंद पडल्यामुळं गस्ती नौका जागेवर बंद पडली. पण हे सगळं होत असताना त्याच दरम्यान आपल्या नौकेने एका मलपीच्या नौकेचा ताबा घेतलेला होता आणि तो ताबा घेत असताना त्यावरील खलाशांनी थोडंसं अवैध हत्यारं हातामध्ये घेऊन आमच्या कर्मचाऱ्यांना त्रास द्यायचा प्रयत्न केला, परंतु कर्मचाऱ्यांनीसुद्धा त्याला तोडीस तोड उत्तर देऊन त्या सर्वांना आपल्या ताब्यात घेऊन ही बातमी स्थानिक मच्छीमार यांच्यामार्फत सर्व पोचल्या कारणामुळं अर्धा एक तासाच्या कालावधीमध्ये स्थानिक मच्छीमारांनी जवळपास 12 ते 15 नौका त्या जागेवरती उपलब्ध करून दिल्या आणि या नौकांचा ताफा पाहिल्यामुळं इतर ज्या नौका घेरट्या घालत होत्या बाजूला त्या पळून जाण्यामध्ये आम्हाला यश मिळालं आणि या बंद पडलेली आमची नौका आणि मलपीची नौका या दोन्ही नौका टोईंग करून सकाळी 5 वाजता आपण बंदरामध्ये आणलेली आहे. त्या नौकेवर मसामानी अंतर्गत आपण दावा दाखल करूच, त्या कायद्यानुसार त्याला दंड होईल. प्लस माननीय मंत्री महोदय यांनी आता निर्देश दिल्यानुसार त्याच्यावरती आम्ही पोलीस विभागाकडे FIR दाखल करत आहोत की जेणेकरून बाकीची कारवाई विभाग करेल.
कुठची आहे नौका ही?
सदरची नौका ही मलपे बंदरातील कर्नाटकमधील आहे.
या कार्यवाहीमध्ये कुठल्या कुठल्या कर्मचाऱ्यांचा सहभाग होता?
तिथले स्थानिक जी लोक आहेत त्या स्थानिक लोकांनी पण या संदर्भात मदत केली, कारण त्या बोटीचा पाठलाग स्थानिक मच्छीमारांनी केला आणि त्यानंतर तिला पकडलं, अशी काय वस्तुस्थिती आहे.
हे हो, स्थानिक मच्छीमारांनी सुद्धा या सर्व कारवाईमध्ये मदत केलेली आहे.
फिशरीजच्या कुठल्या कुठल्या कर्मचाऱ्यांचा सहभाग, काही नावं काही सांगू शकता?
या कार्यवाहीमध्ये आपले परवाना अधिकारी चिन्मय जोशी रत्नागिरी, परवाना अधिकारी साखरीनाटे पार्थ तावडे, आपले सुरक्षा पर्यवेक्षक तुषार करगुटकर आणि इतर 6 सुरक्षा रक्षक हे या कार्यवाहीमध्ये सामील होते. या सर्व कारवाईच्या दरम्यान रात्री SP साहेबांनी आम्हाला अतिरिक्त पोलीस बळ जे दिलं त्यामुळे आम्ही ते पोलीस बळ वेगळ्या नौकेने पाठवून त्याचासुद्धा आम्हाला या कारवाईमध्ये फायदा झालेला आहे.
कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे होते त्याच्यावरती?
नाही, सध्या आता दुपारनंतर चालू होईल, तदनंतर आपल्याला त्यातील डिटेल्स कळतील.
ओके.
आता गस्ती नौका नेमकं किती ह्या रत्नागिरीला उपलब्ध आहेत?
सर, रत्नागिरीला एक गस्ती नौका आहे सर.
हा, पण ती उडण असेल,
सर, काय झालं, सकाळी 4:30 वाजता साधारणतः 20 ते 25 नौका आपल्या मालपेच्या कर्नाटकच्या होत्या. त्यांच्यातल्या एका नौकेचा आपण पाठलाग केला. त्या नौकेने काय केलं सर, त्याने त्याचे सगळे दोर खंड वगैरे तोडले, जाळं फेकलं की जेणेकरून आपली नौकेचे प्रॉपेलर बंद होईल आणि ती स्टक होईल.
बंद पडेल.
त्यानंतर सर ते सगळं केलं, परंतु त्यांनी जे जाळे सोडले ते त्यांच्याच प्रॉपेलरमध्ये अडकलेत आणि ती नौका थांबली सर.
छान.
मग त्यानंतर त्यांनी ते चाकू वगैरे काढून त्यांना धमकवायचा प्रयत्न केला आपल्याला. यांनी काय केलं, SP साहेबांनी समय सूचकता दाखवून फोर्स पाठवला आणि त्यानंतर सर आपले स्थानिक 6 नौका आल्यात. त्यांनी सगळं तोपर्यंत हे सगळे 25 लोक आपल्याला घेरून होते सर. मग हे 6 नौका आल्यानंतर स्थानिक मग त्या नौकेला टो केलं आणि ते आपण आणली, आपल्या ताब्यात घेतली सर.
हो, पण त्यांना आता फाईन लावण्याचं एवढं व्यवस्थित कडक लावा आणि प्लस पोलिसांना पण कडक केसेस टाकायला लावा, कारण हल्ला केलेला आहे.
हो सर, फाईन सर, हो सर, 2 लाख. Yes sir, yes sir,
नुसतं मच्छीमारी हा विषय नाही, पण तो क्राईम पण आहे ना.
बरोबर आहे.
चाकू हल्ला करणं हा क्राईम आहे.
हो सर, हो सर,
मग काय होतं, ह्या लोकांना तुम्ही किनारपट्टीवरच एवढं म्हणजे आता या घटनेच्या निमित्ताने थोडी भीती बसवली तर पुढे हिंमत करणार नाही.
Yes sir. आपण यांना 2 लाख रुपये दंड आणि सर त्यांच्याकडे जो माल आहे 2 लाख रुपये
2 लाख तो एक 10 मिनिटात भरतील.
नाही सर, माल जो असतो त्यांच्याकडे त्याच्या किमतीच्या 5 पट रक्कम परत.
हो, पण जास्तीत जास्त करा ना. आपल्याला कसं काय, आम्हाला माहिती आहे वाढवतात कसं कसं आहे.
साहेब नमस्कार.
बोला, नमस्कार,
साहेब नमस्कार. रत्नागिरी आनंद पाहतो बोलतो साहेब.
बोला बोला.
साहेब, रात्री साधारण 11च्या दरम्यान गस्ती, रात्री दरम्यान 11 वाजता गस्ती करत असताना तामिळनाडूच्या जवळपास नौका या मासेमारी करत होत्या आणि गस्त करत असताना या नौकांनी आपल्या नौकेला घेराव घातला होता आणि त्यातली.
त्यातली काय, पुढे बोला ना, येतं ऐकायला आता.
साहेब नमस्कार, आनंद पालव साहेब.
हा हो, पुढे बोला. त्याच्या पुढे काय झालं?
तर रात्री साधारण 11 साडेअकराच्या दरम्यान या नौकांनी घेराव घातल्यानंतर आपल्या नौकेने एका नौकेला
नाही, पण आता काय केलं? आता किती फाईन मारली आहे तुम्ही?
आता सर ती बोट पकडून आपण सकाळी 5 वाजता बंदरामध्ये आणलेली आहे बंदरात.
फाईन किती मारली आहे फाईन?
तर आता तिची कार्यवाही आता आम्ही चालू करू.
नाही, एक तर तुम्ही फाईन मारायची, ऐकून घ्या, एक फाईन मारायची आणि दुसरं पोलीस खात्याला बोलून, कारण का त्या लोकांनी चाकू हल्ले केलेले आहेत, बरोबर आहे ना?
Yes sir.
हा, तर त्यांच्यावर कडक कलम, हो 307, आता ते नवीन ह्याच्याप्रमाणे 307 काय माहीत नाही मला, अटेम्प्ट टू मर्डरचा चार्ज मारा त्याच्यावर, परत येणार नाहीत आपल्याकडे.
FIR दाखल करतोय सर. आपल्याकडे एक गस्ती नौका उपलब्ध आहे
काय?
आपल्याकडे एक गस्ती नौका उपलब्ध आहे.
हा, ते ठीक आहे, आम्ही आपल्या पद्धतीने करतो. मी आता ह्या पर्टिक्युलर केसचं बोलतोय, त्यांच्यावर फाईन जास्तीत जास्त मारा, फाईन फाईन. मी त्यांच्यावर फोनवर बोलतो नंतर, नाही तर काय त्यांना कनेक्ट होत नाही, फोनवर बोलतो ते नंतर मला जोडून दे.
हो सर, येस सर, कनेक्ट करू, हो कनेक्ट. Yes sir.